अजितदादांचा अपघात हा संशयास्पद, त्यांचा अपघात जस्टिस लोया मृत्यू प्रकरणाची आठवण करून देतो. हे वाक्य माझं नाही, स्वतः संजय राऊत म्हणाले आहेत.
अजित दादा ने ये कहा था कि मैं मैं पुराने घर में जाना चाहता हूं. फिर अजित दादा ने कहा, उसके बाद बीजेपी के लोगों ने अजित दादा को धमकाया कि अभी तक आपकी सिंचन घोटाले की फाइल बंद नहीं हुई है भाई. ये धमकी थी अजित पवार. फिर अजित पवार ने जवाब दिया, मेरी बात छोड़ दीजिए, आपके सिंचन घोटाले की फाइल मेरे पास है. उसके बाद दस दिन में दस दिन बाद अजित पवार की रहस्यमय रीत्या मौत होती है. उसका क्या अर्थ है? मुझे तो जस्टिस लोया की याद आ गई कि कुछ नया कुछ कांड किया क्या किसी ने, गड़बड़ है.
आता संजय राऊतांनी जे लोया प्रकरणाचा उल्लेख केला त्या प्रकरणात आरोपी म्हणून अमित शहा यांचं नाव चर्चेत होतं. ते प्रकरण तुम्हाला माहीत आहे का? चला थोडक्यात आणि सोप्या भाषेत सांगतो. नमस्कार, मी अक्षय. एका न्यायाधीशाचा मृत्यू, एका खटल्याचं भवितव्य आणि वर्षानुवर्ष न सुटलेला एक मोठा प्रश्न. जस्टिस ब्रिजगोपाल लोया मृत्यू प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आले. मग काय होतं जस्टिस लोया मृत्यू प्रकरण? एक डिसेंबर दोन हजार चौदा नागपूरमध्ये लग्न समारंभासाठी गेलेले विशेष सीबीआय न्यायाधीश ब्रिजगोपाल लोया यांचा अचानक हृदयविकाराने मृत्यू झाल्याचे सांगण्यात आलं आणि इथूनच सुरू झाला संशयाचा प्रवास. कारण लोया बघत होते सोहराबुद्दीन शेख एन्काउंटर प्रकरण. आता सोहराबुद्दीन प्रकरण आणि राजकीय कनेक्शन काय? दोन हजार पाच मध्ये सोहराबुद्दीन शेखची कथित चकमकीत हत्या करण्यात आली. त्यानंतर साक्षीदार तुळशीराम प्रजापती आणि सोहराबुद्दीनची पत्नी कौसरबी यांचा सुद्धा संशयास्पद मृत्यू झाला. आणि याच प्रकरणात मुख्य आरोपी होते गुजरातचे तत्कालीन गृहमंत्री अमित शहा. त्यांना अटकही झाली. सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली खटला सुरू झाला आणि खटला गुजरातच्या बाहेर हलवण्यात आला. नंतर मे दोन हजार चौदा मध्ये न्यायमूर्ती जे डी उत्पत यांनी अमित शहा यांना समन्स बजावली, पण त्यांची बदली झाली आणि खटला आला जस्टिस लोया यांच्याकडे आणि काही महिन्यातच लोया यांचा मृत्यू झाला. आता हा निव्वळ योगायोग की काही वेगळंच? पुढे नोव्हेंबर दोन हजार सतरा मध्ये द कॅरव्हान मासिकाने एक बॉम्ब टाकणारा लेख छापला. लोयांचा मृत्यू संशयास्पद, हॉस्पिटलमध्ये नेण्यात गोंधळ आणि कुटुंबही दबावाखाली. पण त्यानंतर लगेच इंडियन एक्सप्रेसने वेगळी बाजू मांडली. ई सी जी काढला होता, हॉस्पिटलने कागदपत्र दाखवली, पण तारखेमध्ये गोंधळ. त्यासाठी मशीनचा टाइम झोन प्रॉब्लेम असं सांगण्यात आलं. म्हणजेच दोन माध्यमं, दोन दावे आणि सत्य अजूनही धुसरच. त्याच प्रकरणी लोया यांचे पुत्र अनुज लोया यांनी एकीकडे चौकशी नको असं सांगितलं, पण द कॅरव्हानने दोन पत्र समोर आणली, ज्यामध्ये अनुज लोया यांनी चौकशीची मागणी केलेली आणि दुसरीकडे संशय नाकारणारे पत्रही समोर आणलं.
मग प्रश्न उभा राहतो, ही पत्र कोणी लिहिली? का त्यांच्यावर दबाव होता? का त्यांच्याकडून सत्य बोललं गेलं? लातूर बार असोसिएशननेही न्यायालयीन आयोगाची मागणी केली होती. मात्र दोन हजार अठरामध्ये सुप्रीम कोर्टाने सर्व याचिका फेटाळल्या. पण त्याच काळात चार वरिष्ठ न्यायाधीशांची पत्रकार परिषद झाली आणि ज्या संवेदनशील खटल्याबद्दल ते बोलत होते तो खटला म्हणजे जस्टिस लोया यांच्या संशयास्पद मृत्यूचा आहे का, या प्रश्नावर न्यायमूर्ती गोगोई यांनी होकारार्थी उत्तर दिलं. ज्या पद्धतीने खटल्याच्या सुनावणीचं काम न्यायाधीशांना सोपवलं जातं त्यात काहीतरी गडबड आहे, असंही चारही न्यायाधीशांनी पत्रकार परिषदेनंतर सांगितलं होतं. आता बघा, एका न्यायाधीशाचं आयुष्य गेलं, पण प्रश्न आजही जिवंत आहेत. न्याय देणाऱ्यालाच न्याय मिळाला का, की सत्य अजून अंधारातच आहे? मग हे जस्टिस लोया प्रकरण पुन्हा उघडलं पाहिजे का, की सत्य कायम त्या फाईलमध्येच बंद राहिलं पाहिजे? आणि मग आता अजितदादांचा घात की अपघात अशी सोशल मीडियावर चर्चा आहे. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कॉमेंटमध्ये सांगा. आणि हो, प्रश्न विचारणं हा लोकशाहीचा आवाज आहे. मग आता हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका.